नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. डॉक्टर जे जे मगदूम अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये प्रथम वर्ष विद्यार्थ्यांचे स्वागत. पाहूया सविस्तर बातमीपत्र. जयसिंगपूर शहरातील डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये प्रथम वर्ष अभियांत्रिकी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थी व पालक यांचा स्वागत व सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलुगुंद होते. प्रारंभी ट्रस्टचे दिवंगत चेअरमन डॉक्टर जे जे मगदूम आणि प्रभा जे मगदूम यांच्या प्रतिमेस वंदन करून कार्यक्रम सुरुवात करण्यात आली. प्रथम वर्ष विभाग प्रमुख डॉक्टर एम बी भिलवडे यांनी प्रास्ताविक केले आहे. दोन हजार चोवीसमध्ये प्रथम वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी जाहीर केलेल्या डॉक्टर प्रभा जे मगदूम स्कॉलरशिपची माहिती प्राचार्यांनी दिली आहे. Chairman doctor Vijayraj Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum यांनी प्रवेशप्राप्त विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे. या प्रसंगी कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर सुनील अडमुटे, विद्यार्थी, पालक, शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रम पार पाडण्यासाठी प्रथम वर्ष अभियांत्रिकीच्या विभागाने विशेष परिश्रम घेतले आहे. शानदार न्यूजसाठी प्रतिनिधी हुसेन शेख.